सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अन्वी आणि आयुषचं ऐकून काजल म्हणते की ठीक आहे, मी तुम्हाला राघव कुठे आहे ते सांगायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. तर अन्वी म्हणते की कोणती अट? तर काजल म्हणते की अगोदर मला सोडा. तेव्हा पटकन आता अन्वी ही काजलला सोडवायला लागते, पण त्याच वेळेस आयुष आता अन्वीला थांबवतो आणि म्हणतो की एक काम करा ना मॅडम, अगोदर तुम्ही राघव कुठे आहे ते सांगा आणि नंतर मग आपण सगळेच जण घरी जाऊ ना. काजल म्हणते की नाही, अजिबात ते जमणार नाही, कारण मला वाटतं की माझ्यापेक्षा तुम्हाला त्याची जास्त गरज आहे, तेव्हा तुम्ही विचार करा. तेव्हा अन्वी म्हणते की ठीक आहे, पण काजल तुला ज्यावेळेस आम्ही सोडू त्यावेळेस मामा कुठे आहे हे तू आम्हाला सांगशील बरं का. तर काजल म्हणते ठीक आहे. त्यानंतर आता अन्वी आणि आयुष काजलला सोडू लागतात, पण त्याच वेळेस काजल म्हणते की मला एक ग्लास पाणी मिळेल का? तेव्हा अन्वी म्हणते की ठीक आहे, पण काजल जास्त ओव्हर स्मार्टपणा करायचा नाही, कळलं का? तर काजल म्हणते ठीक आहे. तर आता अन्वी ही पाणी घेण्यासाठी पाठीमागे वळते, पण त्याच वेळेस आता आयुष हा काजलला सोडवत असताना काजल शेजारीच असलेल्या टेबल पॉटवरील एक पॉट आता काजल ही आयुषच्या डोक्यात मारते. तेव्हा लगेचच अन्वी ते बघून काजलला ओरडते. तर पटकन आता काजल तेथून दरवाजा उघडून पळ काढते. इकडे रत्नपारख्यांच्या हॉलमध्ये मंडप घातलेला असतो, अंतरपाट धरलेला असतो आणि आता सिंधू विशाल समोर उभी राहते आणि आता गुरुजी हे मंगलाष्टके म्हणू लागतात. आता सर्व रत्नपारखी हे विशाल आणि सिंधूच्या अंगावरती अक्षता टाकत असतात. तर एवढ्यात मंगलाष्टके चालू असताना अचानक लाईट जाते. तर विशाल म्हणतो की लाईट कशी गेली? तेव्हा सर्वजण लाईटकडे बघू लागतात. तर रत्नाकर म्हणतो की थांबा मी बघून येतो. तेव्हा रिषभ म्हणतो की काका तुम्ही इथेच थांबा, मी बघतो. तेवढ्यात लाईट बघून आल्यानंतर रिषभ म्हणतो की काका लाईटचा मोठा प्रॉब्लेम झाला, इलेक्ट्रिशियनला बोलावं लागेल. तेवढ्यात ते ऐकून आता विशाल म्हणतो की गुरुजी तुम्ही मंत्र चालू ठेवा, उगाच मुहूर्त टाळायला नको. तेव्हा रत्नाकर म्हणतो की विशाल लाईट येईपर्यंत थांब. तर विशाल म्हणतो की रिषभ हा इलेक्ट्रिशियनला फोन करील, तोपर्यंत मुहूर्त टाळायला नको. तर काकू म्हणते रत्नाकर अरे विशाल बरोबर बोलतोय. त्यानंतर आता गुरुजी हे मंत्र म्हणू लागतात आणि आता त्याच वेळेस सिंधू ही विशाल समोर उभी असताना काजल तिथे येते. काजलने तिच्या डोक्यावर पदर घेतलेला असतो. पटकन आता सिंधू ही बाजूला होते आणि काजल ही विशाल सोबत लग्न लावण्यासाठी आता उभी राहते. आणि आता सिंधूने तिच्या हातातील हार काजलच्या हातात दिलेला असतो आणि गुरुजी आता मंगलाष्टके पूर्ण करतात. तर आता गुरुजी लगेचच हार एकमेकांना घालायला सांगतात आणि तेवढ्यातच लाईट आलेली असते. तर आता लाईट येताच विशाल हा समोर बघतो तर सिंधू ही शेजारी उभी असते. तेव्हा आता सर्वजण सिंधूला बाजूला उभी असल्याचे बघताच सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो.
तेवढ्यात आता डोक्यावरती पदर घेतलेली काजल विशालला म्हणते की तुला लग्न करायची एवढी घाई होती ना, घे आता झालं आपलं लग्न. तेव्हा आता विशालला मोठा धक्का बसतो आणि लगेचच राग येऊन विशाल सिंधूला म्हणतो की तू माझा विश्वासघात केला. तर लगेचच सिंधू म्हणते की विश्वासघात कोणी केला, तूच केलाय विश्वासघात. तर विशाल म्हणतो की शंभर टक्के मी विश्वासघात नाही केला. तर सिंधू म्हणते की मग तिच्या डोळ्यात डोळे घालून बघ, बघ ती कोण आहे. असे म्हणताच आता विशाल हा काजलचा डोक्यावरचा पदर बाजूला करतो आणि समोर आता काजलला बघता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता विशाल समोर काजल उभी असते आणि आता विशालने काजलसोबत लग्न केल्याचे बघून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. विशालच्या आईचा काळजाचा तर ठोका चुकलेला असतो. रत्नाकर, काकू, मधू सर्वजण आता विशाल आणि काजलकडे बघत असतात. तेव्हा आता लगेच इकडे मेकअप रूममध्ये असताना काजल ही सिंधूकडे आलेली असते. तेव्हा सिंधूने आता काजलला सर्व प्लान व्यवस्थित समजावून सांगितलेला असतो. सिंधूने प्लान सांगता सिंधू काजलला म्हणते की आपली थोडी जरी चूक झाली ना तरीसुद्धा विशालला संशय येईल. तेव्हा काजल म्हणते की विशालला जर संशय आला तर राघवच्या जीवाला धोका निर्माण होईल असेच तू विचार करतेस ना सिंधू. तर आता लगेचच काजल म्हणते की विशालला संशय येणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेऊ सिंधू. तर आता काजल म्हणते की पण सिंधू प्लान तरी काय आहे ते सांग. तेव्हा सिंधू म्हणते की ज्या वेळेस अंतरपाठ धरला जाईल, मंगल अष्टके म्हटले जाईल, त्याच वेळेस लाईट गेलेली असेल आणि त्याच वेळेस आता आपण आपली जागा एक्सचेंज करायची. तेव्हा काजल तू माझ्या जागी उभा राहा आणि त्यावेळेस तू डोक्यावरती पदर घे म्हणजे विशाल तुला बघणार नाही. तर काजल म्हणते पण विशालला जर संशय आला तर? तर सिंधू म्हणते की अजिबात त्याला संशय येणार नाही, कारण लाईट गेलेली असेल आणि त्याला लग्न लावण्याची घाई झालेली असेल आणि मग तोच सांगेल की विधी सुरू हो ठेवा आणि अंधारातच गुरुजी मंत्र म्हणू लागतील. हा सर्व प्लान आता सिंधूने काजलला सांगितलेला असतो. काजल म्हणते की पण विशालने जर असं नाही केलं तर? तेव्हा सिंधू म्हणते की विशाल असंच करील, कारण आत्तापर्यंत विशालला जे मी बघितले ना त्यावरून विशाल असंच करील, मी तुला खात्रीने सांगते काजल. तेव्हा काजल म्हणते की ठीक आहे, सर्व असंच हो. तर आता सिंधूने सांगितलेल्याप्रमाणे सर्व काही व्यवस्थित घडलेलं असतं. तर आता विशालच्या आईला राग येतो आणि विशालच्या आईला सिंधूला म्हणते की सिंधू तू हे काय केलंस, तुला लग्न करायचं नव्हतं तर स्पष्ट सांगायचं ना, हे असं विशालचं काजलसोबत का लग्न लावलंस तू? तेवढ्यात विशाल म्हणतो की आई तू थांब, या सिंधूला मी माझ्या पद्धतीनं विचारतो. आणि लगेच पुढे येत आता विशाल म्हणतो की सिंधू का फसवलंस मला? तर आता लगेचच सिंधूला राग येऊन सिंधू जोराने विशालच्या सनकन कानाखाली मारते. तेव्हा ते बघून आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. काकू म्हणते की अगं सिंधू तू हे काय करतेस, तुझं डोकं फिरलं का? तर लगेचच सिंधू म्हणते की माझं डोकं तर ठिकाणावरच आहे, पण ज्याचं डोकं फिरलं ना त्याच्या डोक्याला मी ठिकाणावर आणते.
तेव्हा ओरडतच काकू म्हणते की सिंधू, हे सर्व काय चाललंय ते जरा आम्हाला सांगशील का? तेव्हा मधू म्हणते की काही नाही हो काकू, लग्न मोडायचं चांगलंच कारण शोधते ही. तेव्हा लगेच सिंधू म्हणते की व मधुताई प्लीज तुम्ही गप्प राहा. सिंधू म्हणते की राघव, आयुष आणि अन्वी इतक्या दिवस याच्याबद्दल जे सांगत होते ना ते सर्व खरं होतं, पण प्रत्येक वेळी पुरावा मिळण्या अगोदर हा पुरावा मिटवत होता, असे आता सिंधू विशालकडे बघत बोलती. सिंधू म्हणते की पण खोट्याचं आयुष्य जास्त दिवस नव्हतं, तेव्हा आता सर्व काही खरं सांगायची वेळ आली. तर ते ऐकून आता राजश्री म्हणते की म्हणजे याचं दुसऱ्या सो मुलीसोबत खरंच अफेअर होतं का? तेव्हा सिंधू म्हणते की हो आई. तेव्हा मग रत्नाकर म्हणतो की आयुषने यांच्या मॅरेज रजिस्ट्रेशनचा फोटो दाखवला, मग त्याचं काय? तर सिंधू म्हणते तेही बाबा खरंच होतं. सिंधू म्हणते की या खोटारड्या माणसाचं अगोदरच लग्न झालंय. तर विशालची आई म्हणते की नाही, माझा मुलगा असं कधीच खोटं बोलू शकत नाही. तर आता लगेचच विशालची आई म्हणते की का ग काजल, ही खोटं बोलती ना? लगेचच काजल म्हणते की नाही हो आई, सिंधू ही खरं बोलते. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. तर रत्नाकर म्हणतो की पण याच्या मॅरेज रजिस्ट्रेशनमध्ये तर याच्या बायकोचं नाव अश्विनी लिहिलं होतं ना, मग काजलसोबत लग्न का? सिंधू म्हणते की तेही बरोबर आहे, पण याने आता त्यासाठी काजलचं नाव अश्विनी केलं, बरोबर ना काजल? तर काजल म्हणते की हो हो. काजल म्हणते की सिंधू ही खरं बोलते आणि विशालने जाणून बुजून आमच्या लग्नाचं सत्य तुमच्यापासून लपवलं. तर काजल म्हणते की हे सर्व खरं आहे आणि खरंच आमचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि हे आईंना सुद्धा माहीत होतं, पण त्यांना हे मान्य नव्हतं. तेव्हा लगेच विशालची आई खाली मान घालते. तर सर्वजण आता विशालच्या आईकडे बघू लागतात आणि म्हणून मग आम्ही देवळात जाऊन लग्न केल्याचे काजल बोलताच आता विशालची आई म्हणते की काजल तू खोटं बोलतीस. तर आता विशालची आई म्हणते की तूच त्याचे कान भरले असतील. तर काजल म्हणते की मी असं काहीच केलेलं नाही आहे आणि आई तुम्हाला तुमचा मुलगा जसा दिसतो ना तो तेवढा साधा नाही आहे. काजल म्हणते की एवढंच नाही, या विशालने मला हॉस्पिटलमधून राघवला किडनॅप करायला लावलं आणि मग या सिंधूला ब्लॅकमेल करून आता सिंधूला लग्न करण्यासाठी हा भाग पाडत होता. तर आता ते ऐकून काकूला राग येतो आणि काकू म्हणते की अरे राघवला किडनॅप करण्याची तुझी हिंमत कशी झाली? तर आता विशाल हा खाली मान घालतो. तेव्हा काजल म्हणते की हा काय बोलणार काकू, अहो राघवला सोडवण्यासाठी सिंधूने मला किडनॅप केलं आणि माझ्याबद्दल राघव कुठे आहे हे सांगण्याची अट याला घातली. तर काकू म्हणते की राघव कुठे आहे आता तुम्हाला माहिती आहे का? तर सिंधू म्हणते की नाही. ज्यावेळेस सिंधूने विशालला ही अट घातली त्यावेळेस हा विशाल काय म्हणाला तुम्हाला माहिती आहे का? हा म्हणाला की माझ्या जीवाचं काही जरी झालं तरी चालेल, पण मी राघवला सोडणार नाही. तर काजल म्हणते की ज्या माणसावर मी जीवापाड प्रेम केलं, समाजाची घरच्यांची कोणतीही कोणाचीही काळजी केली नाही आणि त्या माणसाने केलं तर काय, तर स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त माझा वापर केला. तर आता ज्या वेळेस आता अन्वी आणि आयुषपासून पळून जात असताना आता अचानक काजलच्या डोक्यात विचार आलेला असतो आणि काजलला आता सर्व सिंधूचे बोलणे आठवलेले असते. सांगितलेले असते की तुझ्यामुळे एका निरपराध माणसाला त्रास होतोय आणि तुला याचा नक्की कधी ना कधी पश्चाताप होईल. पण त्यावेळेस काजल वेळ निघून गेलेली असेल, तेव्हा केलेल्या चुका सुधारण्याची हीच वेळ असल्याचे सिंधूने सांगितलेले आता काजलला आठवते. इकडे आता काजल पळून गेल्यानंतर आयुष अन्वीला म्हणतो की त्या काजल मॅडमला बांधूनच ठेवायला हवं होतं. तेवढ्यात आता पाठीमागून दरवाजा उघडून काजल पुन्हा आयुष आणि अन्वीकडे आलेली असते. तेव्हा आयुष हा काजलला बघताच आयुषला मोठा धक्का बसतो आणि आयुष अन्वीला खुणावतो. तर काजलला बघून अन्वी म्हणते की काजल तू? तर आता त्याच वेळेस काजल म्हणते की तुम्हाला राघवचा पत्ता हवा आहे ना? तर अन्वी म्हणते हो. आणि त्याच वेळेस आता काजलने आता अन्वी आणि आयुषला राघव कुठे आहे हे सांगितलेले असते. आणि इकडे आता लगेचच मधू म्हणते की तुम्ही विशालच्या अगेन्स्ट काही प्लान तर करत नाही ना? मधू काजलला म्हणते की तू जे म्हणतेस ते खरं आहे, हे कशावरून आम्ही आणि आम्ही तुझ्यावर कसा विश्वास ठेवायचा? तेव्हा काजल म्हणते की अजिबात नाही, माझ्याकडे पुरावा आहे आणि हा बघा, असे म्हणत आता काजल विशाल आणि तिच्या लग्नाचा फोटो आता सर्वांना दाखवते. तो फोटो बघताच मात्र मधूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि लगेचच मधू तो फोटो राजश्रीला दाखवते. तर राजश्री रत्नाकरला. तो आता काजल आणि विशालच्या लग्नाचा फोटो बघून सर्वजण आता विशालकडे बघू लागतात आणि तो फोटो बघताच आता रत्नाकर म्हणतो की म्हणजे त्या दिवशी राघवच्या रूममध्ये तूच होती? तर काजल म्हणते की बरोबर. काजल म्हणते की मीच होते विशाल सोबत आणि त्या दिवशी C C T V फुटेजसुद्धा मीच डिलीट केले होते. तेव्हा ते सर्व ब- बघून आता रेश्मा म्हणते की एवढ्या कमी वेळात तू C C T V footage कशी डिलीट केली? तर आता काजल म्हणते की कारण मी एक I T professional आहे, कारण मग C C T V footage delete करणं माझ्यासाठी खूप काही अवघड नव्हतं. ते ऐकताच आता विशालची आई म्हणते की नाही, ही काजल खोटं बोलते. तर लगेचच काजल म्हणते की नाही आई, मी खोटं बोलत नाही आणि आता तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. मी तुमच्या मुलावर जीवापाड प्रेम केलं, पण याने मला फसवलं आणि आता हा सिंधूला सुद्धा फसवत होता आणि तुम्हाला हे सर्व माहीत असताना देखील आज सुद्धा तुम्ही तुमच्या मुलासाठी हे खोटं बोलताय, असे आता काजल विशालच्या आईला बोलते. काजल म्हणते की विशाल आणि माझं लग्न होऊ नये म्हणून या लग्नासाठी तुम्हीच पुढाकार घेतला ना? तर विशालची आई आता खाली मान घालते. तर लगेचच काजल म्हणते की बरोबर बोलते ना आई मी. तेव्हा आता विशालला काजलचा खूप राग आलेला असतो आणि रागाने असा विशाल काजलला मारण्यासाठी हात उगारतो, पण त्याच वेळेस सिंधू ही विशालचा हात धरते. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसतो. तर आता रागाने सिंधू पुन्हा विशालच्या खटकन कानाखाली मारते. तेव्हा आता पुन्हा सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तर विशालला आता त्याच्या त्यांनी त्याच्या गालाला हात लावलेला असतो.
तर आता विशालला राग येऊन विशाल म्हणतो की सिंधू, तू माझ्यावरती हात उचललास, पण तुला माझ्यावर हात उचलण्याची किंमत चुकवावीच लागेल आणि तुला आणि तुझ्या राघवला सुद्धा. तर आता लगेचच बोट करत सिंधू विशालला म्हणते की तू माझ्या आणि राघवच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही, कळलं का तुला? तर आता लगेचच विशाल त्याच्या खिशातील बंदूक काढून सिंधूवरती धरतो आणि इकडे आता लगेचच सर्वजण आता घाबरलेले असतात. तेव्हा विशाल म्हणतो की मी आत्ताच इथे सिंधूसोबत लग्न करणार आहे आणि जर कुणी काही केलं तर सिंधूला मी गोळी मारील. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो आणि विशाल लगेचच आता सिंधूसोबत लग्न करून फेरे मारण्यासाठी सावध झालेला असतो. पण आता सिंधू ही विशालला ढकलते, तर आता विशाल हा सिंधूला मारू लागताच समोरून राघव तिथे दबंग स्टाईलने येत आता विशालचा हात धरतो. तेव्हा राघवला बघून विशालला मोठा धक्का बसलेला असतो आणि सिंधूला मारण्यासाठी उगारलेला विशालचा हात आता राघवने धरून रागाने राघव हा विशालकडे बघतो आणि आता राघव हा विशालचा हात कसा उपटतो आणि विशालचे सगळे पाळेमुळे बाहेर काढून आता राघव हा विशालला कसा जेलमध्ये टाकतो आणि सिंधूसोबतचे विशालचे लग्न कसे मोडतो हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता विशाल आणि सिंधूचे लग्न मोडून राघवने आता पुन्हा तिथे येऊन विशालचा खेळ कायमचा खल्लास केलेला असतो आणि आता राघव हा सिंधूसोबत कसे पुन्हा प्रेमाने एकत्र येऊन लग्न लावतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.